भारतीय जनता पक्षाचं शहराध्यक्षपद हे पद नसून ती व्यवस्था आहे आणि पक्षवाढीची ही जबाबदारी आहे. सर्वांना सोबत घेऊन आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सोलापूर महानगरपालिकेवर भाजपचा झेंडा रोवणार असल्याचं प्रतिपादन भाजपाच्या नूतन शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यांनी केलं. भाजपाच्या निरीक्षक नीता केळकर यांच्या उपस्थितीमध्ये माजी शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांच्या हस्ते रोहिणी तडवळकर यांनी गुरुवारी पक्ष कार्यालयामध्ये आपल्या अध्यक्षपदाचा पदभार स्वीकारला. यावेळी व्यासपीठावर भारती दिगडे, ज्येष्ठ नेते किशोर देशपांडे, माजी शहराध्यक्ष रामचंद्र जन्नू, विक्रम देशमुख, माजी शहराध्यक्ष नरेंद्र काळे, माजी आमदार नरसिंग मेंगजी, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, प्राध्यापिका मोहिनी पत्की, सुरेश चिक्कळी, सरचिटणीस प्राध्यापक नारायण बनसोडे, पांडुरंग दिड्डी, विशाल गायकवाड, महिला मोर्चा अध्यक्षा विजया वड्डेपल्ली, अर्चना वडनाल, संपदा जोशी, इंदिरा कुडक्याल आदींची उपस्थिती होती. शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यावेळी म्हणाल्या की अध्यक्षपदाच्या माध्यमातून भारतीय जनता पक्ष सर्वसामान्य जनतेपर्यंत नेण्याची जबाबदारी पक्षानं दिली आहे. त्याचबरोबर आगामी काळामध्ये कार्यकर्त्यांनाही न्याय देण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचं त्या म्हणाल्या. भारतीय जनता पार्टीचे सर्व ज्येष्ठ नेते आणि कार्यकर्त्यांच्या बळावर सोलापूर महानगरपालिकेवर पुन्हा एकदा वाढीव जागांसह सत्ता आणणार असल्याचा विश्वास नूतन शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यांनी व्यक्त केला. सरचिटणीस प्राध्यापक नारायण बनसोडे यांनी यावेळी सूत्रसंचालन केलं. याप्रसंगी भाजपा सोलापूर पूर्व जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, मंडल अध्यक्ष अक्षय अंजिखाने, नागेश सरगम, अर्जुन जाधव, महेश देवकर, नागेश खरात, बजरंग कुलकर्णी, माजी नगरसेविका संगीता जाधव, वरलक्ष्मी पुरुड, माजी नगरसेवक श्रीनिवास कर्ली, अनंत जाधव, मोहन डांगरे, चन्नवीर चिट्टे, राजाभाऊ माने, हेमंत पिंगळे, निलिमा शितोळे, निलिमा हिरेमठ, सुनीता कोरे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.